साथिया, तूने क्या किया? दे लिया, ये तूने क्या किया?
मैंने किया तेरा इंतजार.
इतना करो ना मुझे प्यार, इतना करो ना मुझे प्यार.
मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल. आणि ही बघा यरी, त्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर मस्तपैकी आपल्याला रेसिपी बनवायची आहे, पाहुणे मंडळी येणार आहे. तर चिकन आणलं 5 किलो, तोच बनवायचा आहे आपल्याला मस्तपैकी. तर मग बाहेरला दोन मस्तपैकी चुलं पेटवले आणि चुलं पेटवासाठी भाड्याची माणूस आणले, पायल, पायल ठाकूर. पैकी चिकन बनवायची तयारी करतो. चुलीवरचा मस्तपैकी तेल टाकून घेऊया. कुक I am from Digadi. आणि या साईडला भात आपला रेडी होतोय. मस्तपैकी 3 किलो चिकन आणलेलं आहे. मस्तपैकी कटिंग बिटिंग करून धुवून स्वच्छ पाण्यात घेतलेला आहे. कांदा मिरची कटिंग करून घेतलेला आहे, तर टाकूया पहिला आता मस्त की. पहिला आपण काय टाकायचं बाय?
कांदा.
कांदा. पहिला कांदा टाकून घेऊ. चला, कांदा पहिले पूर्णपणे शिजवून घेऊ मस्तपैकी. मिरची टाकून घेऊ. तर चला, टोमॅटो पण टाकून घेऊया. आग एकदम फायर मस्त की पेटलंय, झणझणीत अशी फायर. तर चला, टोमॅटो पण टाकला, तो पण शिजवून घेऊया. आणि मस्त की आपला कोदान आहे ना, तो पूर्णपणे शिज भरपूर झालेला आहे बघा. चला मंडळी, मस्त की ग्रेव्ही आपली शिजते एकदम चुलीवरची रेसिपी. आलं लसणाची पेस्ट घरगुती आपली, अख्खा मसाला टाकला थोडासा. तर गाईज, आपण मस्तपैकी कस्तुरी मेथी वापरणार आहोत चिकनसाठी, तर थोडीशी टाकली. चला, थोडीशी कोथिंबीर. गाईज, आपले आगरी कोली मसाले मस्तपैकी, हळद, एव्हरेस्ट टाक, आपले नेहमीचेच मसाले मस्तपैकी घाटली भरून घेऊया. मंडळी, थोडंसं पाणी टाकला, घाटली आहे मस्तपैकी. आणि ग्रेव्ही मस्तपैकी पहिले शिजवून घेऊया. पाणी टाक थोडा. मंडळी, आता चिकन टाकून घेऊ आपण. चला, आता चिकन टाकून घेऊ. मस्तपैकी ग्रेव्ही आपली अशी झणझणीत अशी तयार झालेली आहे बघा मस्तपैकी. आणि चिकन ओके. चला, आता घाटणी मारून घेऊ मस्तपैकी. आणि कुक बघा आपला, आणि छोटा कुक आपला तिकडं आहे, ते मारलेले आहे बघा. चला, लगेच बटाटा टाकून घेऊ.
आणि थोडासा पाणी पण टाकून घेऊ, म्हणजे शिजायला बटाट पण शिजला पाहिजे. मस्तपैकी आग पेटवली आहे. नाही बघा आपली कोळीन बाय चिकन बनवते, डिगाटची बाय, चुलीवरची रेसिपी. तर चला मंडळी, मस्तपैकी असा झणझणीत सुटलेला आहे चिकनचा जरासा आणि बसतो आम्ही निवांतपणे पाहुण्यांची वाट पाहत. पाहुणे येतात, भाऊ स्वागतासाठी तिथे आहेत, मिताज पण आहे तिथे स्वागतासाठी. आणि ही बसलेली आहे जांगडी. काय बोलतेस, काय दोन म्हणणं? मित फरार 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 फरार. नाच कसा नाच बाबू, वा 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 वा. करूया आपण. हा काय उकोला आलाय मस्तपैकी. हे बघा, मीठ टाकते माशी, मीठ नाही अजून टाकला. चेक केला काय मस्तपैकी. थोडासा बटाटा शिजलाय काय? हा बटाटा शिजलाय मस्तपैकी. तर आता आपण टाकू याच्यामध्ये मीठ आणि वाटण. तर चला आपला वाटण मस्तपैकी खोबऱ्याचा, सुके खोबऱ्याचा वाटण मस्तपैकी. चला का त्याला पण गाठणी मारून घेऊ.
नाही.
वाटण टाकला तर मस्तपैकी रस्सा थोडासा घट्ट होईल. मीठ टाकलेला आहे, आता एक 5 मिनिट आपण चाखून बघू. कोथिंबीर मस्तपैकी चुलीवर आपला चिकन झणझणीत रेडी झाला. यो बघा, वा बघा, टेस्ट बीस केलं एकदम एक नंबर झाला मस्तपैकी.
कोथिंबीर टाकू काय ग जराशी?
चला कोथिंबीर टाकतो तेवढे. तर मानसी कसा झाला चिकन, टेस्ट केलास, कसा वाटला?
माझा उपवास.
अरे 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 सॉरी सॉरी, कसा मस्त झालाय ना?
मी केला, मस्त आलाय.
खोटी नाही बोलत ती. तर काहीच मस्त झाली रेसिपी. तर चिकन आपलं झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आता अजून 2-3 आयटम बनवायचे आहेत, तर ते पण आपण बघू. अजून मुंडी वगैरे काय बनवायची असेल तर चला भेटू थोड्या टायमात. मावशी आली मस्त पैकी. तर मावशी काय बनवते?
मुंडी.
मुंडी, डाल मुंडी. डाल मुंडी काय? डाल कुठे आहे? ही बघा डाल, चणा डाल ना, चणा डाल आणि मुंडी मस्तपैकी. मावशी म्हणते काय काय टाकला मावशी याच्यात तुम्ही?
कांदा, हे अख्खा मसाला, अद्रक लसणाची पेस्ट,
हां, ओके. आणि आपला आगरकुली मसाला आणि मुंडी
आगरी कोळी मसाला, मुंडी.
मस्त कटिंग बिटिंग करून आणली आहे. किती शिट्ट्या घेशील?
2 का 4 घेऊ ना.
4 शिट्ट्या घेऊ मस्तपैकी. गाठली मारते पूर्णपणे. वा, किचन कुक खास केवणीवरून बोलवले. मीठ कधी टाकशील? आता टाकशील का नंतर? नंतर मीठ नंतर टाकेल. गाठली मारली म्हणजे मस्त की मसाला वगैरे पूर्ण लागला त्याला. बनवले मस्तपैकी. तर गाईच पाहू शकता तुम्ही, मावशी मस्तपैकी आपली चाकणा खाते. ओ सॉरी, चाकणा चणे वाटाणा खाते मस्तपैकी बसली मंडळी. आणि हिने टॅटू काढलेला इकडे बा, हिने टॅटू.
मेन माणूस घे.
आणि यो खतरनाक माणूस. मुंडी बरी शिजून घेते मस्तपैकी. ढाकण लावलं असत नाही ना? हे बघा आलाय मस्तपैकी, ते पण टाकू. वास मस्त आलाय मुंडीचा. किती शिट्या घेतल्यास? दोन दोन शिट्या घेतल्या. तर आता डाळ टाकून घेऊ. हे बघा, मस्तपैकी झालंय रेडी. उकळ आलाय बघा. मुंडी मुंडी शिजले आणि शिजले.
हा, शिजली आता.
शिजले आता. काय बोलता, बोला. इना मिना टिना. हो, नाही नाही नाही. तर आपण डाळ टाकली.
डाळ जाम झाली रे.
टाक डाळ ती पण सगळी. डाळ मुंडी स्पेशल. उठते उठते मुंडीने शिंगाट मारला. चला.
नाही, पहिल्यापासून नाही बघली, पहिल्यापासून बघायला पाहिजे.
चला, मस्त की गाठणी मारून घेऊ. मीठ टाकलाय काय?
ना, काही नाही टाकला.
मीठ वगैरे काहीच नाही टाकला.
बाद में.
गॅस चालू. काय कंचा कंचा थोडासा मसाला टाकला आपला आगरी कोली मस्तपैकी. गाठली वगैरे मारून घेऊ. मुला सोलते. किती, एक शिटी का दोन शिटी? दोन. दोन शिट्यानंतर आपण चेक करू. ऍक्टिंग ऍक्टिंग, टिंगल पे टिंगल टिंगल. बाबा बाबा, रातोरात गजरे बनवायला घेतलं. शिकवते. ओ हो ओ हो, मोठे बंशीला बारकी बहिणी शिकवते म्हणजे कसं काय गजरा ट्रेनिंग आणि गजऱ्याची मस्तपैकी ट्युशन घ्यायचा. रोज येत जातो सकाळच्या लवकर. एक निसून दिसते बघा गाईज. बहन बहन बहन, मोठी बहिणी शिकवते तिला आणि ही निसून देते हिला न ही बारकी बघते इकडं. वा, जलवा आहे आम्हाला. चला गाईज, मस्तपैकी आपली खाडीतली मच्छी आणलेली आहे मस्तपैकी. तर मस्तपैकी ती पण फ्राय करूया. तर मसाला आपला आगरी हळद टाकलाय. मच्छी आपण फ्राय करूया मस्तपैकी. पैकी लिंबू पिला याच्यामध्ये, तर मस्तपैकी फ्राय होणार. दिगाडी स्पेशल, मॅम फॉर्म दिगाडी. मुला होते कटिंग करते अजून सलाड. मच्छीला मसाला लावला मस्तपैकी. आता 5 मिनिट ठेवू, त्याच्यानंतर फ्राय करायला सुरुवात करू. हिची कटिंग बघा काही, एकदम पातळ कटिंग आहे. बघा कटिंग बघा, कटर खतरनाक डेंजर. कोपर घेण्याची बोलवलं आम्ही, कटर खतरनाक. आणि मॅम फॉर्म मोठी फॉर्म फ्राय सुरुवात रेडी झालेले आहे. तर मस्तपैकी आपण लंगरीमध्ये कवट्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेऊया. ही बघा, ओहो हो, डाल मुंडे गाईज स्पेशल. हळदीला बोलत ना तर एक नंबर स्पेशल डाल मुंडे. आणि गाईज, तुम्ही पाहू शकता, मावशी झणझणीत अशी बनवली मोठी, एक नंबर लागते. आणि इकडं तव्यावर मस्तपैकी मच्छी फ्राय, खाडीतली मच्छी स्पेशल. सब कुछ स्पेशल आहे आज. कसे आले? ओके आले.
चला, मुंडीमध्ये आता वाटण टाकूया मस्तपैकी, सुका वाटण मस्तपैकी. या साईडला मच्छीला पण पलटी मारते मस्तपैकी. झाले रेडी ना? चला, मुंडी होते, मुंडी एक 5 मिनिटात होईल रेडी आणि मच्छी पण होईल.
मग या दे बारके.
तर चला मंडळी, टेस्ट करून बघतो पहिले कशी झाली मुंडी. थांब एक मिनिट. चला मग ते टाक. हातावर टाक जराशी. गरम गरम. मस्त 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 काय मस्त आहे. मीठ बीट ओके, परफेक्ट. मुंडी मस्तपैकी झाली झणझणीत. तुम्ही पण डाळ मुंडी नक्की तुम्ही पण ट्राय करा मस्तपैकी. आणि मच्छी पण. आज आम्ही रील बनवतो तर बघा मस्तपैकी. रेडी?
रेडी.
सीन झाला मस्तपैकी. एक चप्पल लेके गया मानसी का. मानसी <laughs> ती शोधते इकडे तिकडे, पण तुला भेटणारच नाही, त्याला माहिती आहे.
म्हणजे ते तुम्ही लपवलं.
अबे भेटणार नाही माहिती तिकडं.
अबे नाही, तुम्ही लपवलं.
मी का लपू सकाळू? मी तुझं मित्र मस्त की खेळायला सकाळू. ये इकडं बघ. आय उठला. पण सकाळचा नजारा बघा. हा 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 हा, सगळीकडची धुकाच धुका. आणि आपला सूर्यदेवचं आगमन पण झालंय मस्तपैकी. पिमू गेला प्रॅक्टिसला. तो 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 पिमू. हा, प्रॅक्टिसला. जबरदस्त थंडी आहे मस्त की. गुलाबी गुलाबी अशी, गुलाबी नाही, जरा गुलाबी गुलाबीच आहे एकदम. हा सट आहे. मावशी उठले, पाणी दाबवते. चपल मी उठली. मावशी, मावशी, ए नाही क्या तू? नाही नाही नाही. कचरा काढते बाई. मावशी इकडे बघ. Good morning. असं आहे की फंटस आहे ताजं ताजं, ते साफ करून घेऊया मस्तपैकी. साफ करते तर कटिंग करतो. तुम्ही बघा असा मका बसला झाडावर मंकी.
ती उलटी टांगतात ती.
पकावरती आहे. चल आता जाऊ घरी. बाईक ठेवली. मामा जायचं ना पोपटी बनवायला.
चिकटलीत काय?
पोपटी करायची मस्तपैकी. तर 2 किलो चिकन आणलाय, त्याला तर आपले मसाले वगैरे मस्तपैकी लावून घेऊया. मीठ टाकला, आपला आगरी कोली मसाला आणि आपला मडका पण मस्तपैकी पुसून ठेवला. बनवायला घेतली, भरताना दाखवली नाही कारण की घाई घाईत भरली. तर काय काय टाकलं ते आपण शिजल्यावर नंतर बघू मस्तपैकी. दार लावले आपले मस्तपैकी. पोपटी आपली मस्तपैकी होते. आग एक नंबर भेटले मस्त, मडकनच लावलेलं आहे. आपा इकडे बघा, किती किती टायमान होईल? अर्धे तासान होईल आपा बोलताना मस्तपैकी. पण काही मडका भरला, मीच भरला, पण मडका भरला व्हिडिओ घ्यायला कोण आता. तर ठीक आहे, टाकले अंडी टाकले, शेंगा टाकले, तुरीच्या शेंगा टाकल्या, चिकन 2 किलो टाकलाय. तर बघूया होईल मस्तपैकी. बोला काय होतं बाप्पा? तर पोपटी झाली तरी तुम्हाला दाखवतो. आणि आपली मंडळी खालची मस्तपैकी एन्जॉयमेंट. पोपटी काय पोपटी बघा, आग बघा चप्पल असं उन्हाचे टाकले, 12 वाजले, भर उन्हाचे पेटवले आम्ही ते मस्तपैकी. आणि मटण वगैरे दिलाय बनवायला मस्तपैकी. तर मटण बनवते तिकडं, आपण इकडची पोपटी घेऊन जाऊ. झाली इकडे दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. झाली, आपण चेक करूया आता. ओ my God, आले आला आला आला. चला आता आम्ही निघलो मस्तपैकी. मग काय ओके ना?
या पाळलेल्या आहेत ना ओके बकऱ्या या.
बकऱ्याला म्या फुल ट्रॉफिक केले मस्तपैकी. चुलीवर फिश फ्राय, सकाळी घेतलेले फंटूस. काय मटन झाला? हा असू दे. डोका आणलाय, तो पण बनवू मस्तपैकी. मटन झाला?
हो, मटन झाला.
मटन झाला कायच रेडी. मितू बाई कुठे आहे? मितू जेवतोय, जेवतोय मितान जेवतोय. ओके झाली रेडी. आपण ओततात आता मस्तपैकी. अयो
बरोबर.
चिकन आला, अंडी आले,
28 अंडी आहे ना.
28 नाही, कमी आहे. उचल तो उचल. बस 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 बस.
पोपटी.
बाबा बाबा इकडे आहे.
नाही, राहू दे, येऊ दे सगळं. ते कला आता पोरा खातील ना सगळी.
बरोबर झाली असं वाटतं जरा नाही, बरोबर आहे.
मामा जमली ना म्हणा.
थोडा वरती आला
अंडा थोडा, अंडा फुटली, अंडी फुटली 2-3. खाऊ दे पण आपण. हे बघा गाईस पोपटी, थंडीमध्ये फेमस पोपटी. हे बघा तर आपली मंडळी एवढे मस्तपैकी आता खाऊ मस्तपैकी. तर मामा ओके ना?
यायला नको येऊ, यायला नको येऊ ना, यायला नको.
मामा ओके ना? मंडळी हे बघा पोपटी आपली मस्तपैकी झाली आणि मंडळी आपली सगळी बसले खायला मस्तपैकी. मी तू या बाबू बघ तुझ्या नवऱ्याने बनवलंय पठ्ठणी. वा रगड्या. अरे रे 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 केला पचका गाईज. आपण डिलीट करू. चिकन बिकन मी काढून आलतो. मावशी बस. मावशी मार्का खाता, मार्का खाता सर चल. मावशी तू पण बस चल, बारकी तू पण बस चल.
ए पडशील.
ऊपर ऊपर सारा थंडा पीते चुप चुप के. बघ ही घसरली इकडे बघ, मोठा बिटा चुकून.
नाही रे.
ही थंडा वाटायला आहे. मावशी काय बनवते? मावशी काय बनवतेस? बोंबील बनवते, सुक बोंबील.
ओय खाली ये.
ओहो, आपण सलाड बघा मस्त बनवलं आहे डिझाईन वगैरे. आणि हे कशासाठी आपण चालवले?
टाकण्यासाठी.
अरे रे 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 रे. तर आमची पोपटी खाली एवढी राहिली. तर चला मंडळी, अजून एक रील बनवायची आपल्याला मस्तपैकी. तर त्याची ट्रेनिंग चालू आहे, डब्बा बिबा हातात घेतलेला आहे. तर मंडळी आपली मस्तपैकी तर किचन असा भरलेला दाखवायचा आहे. ते बघा हा पसारा मांडून ठेवलाय किचन मध्ये. तर चला आपण सुरुवात करूया. बाय तू व्हिडिओ आपले चालू ठेव, ब्लॉग ब्लॉग नको बंद ठेवू. हा सामान दिसतोय तो?
द्या, मी घेऊन जाते तिकडे.
नाही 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 जा साईडला.
मी तिकडे घेऊन नको थांब फल.
जा खेळ जा. ओय, ना तुम्ही नाही होते सर. हा ती आता मी एंट्री करील ना.
मावशी तिकडे
तू साईडला.
तिथून नको, तिथून घ्या.
अरे कामावशी आलो ना मी.
भरपूर लांब मोठी होईल मग ही.
हा
थोडीशीच जवळची.
थोडीशी.
ईशान घे, ईशान.
हा चष्मा लावतो ना, नको.
पशु कोणाचं काय आणलीस का? खावायला आणली वाटतं बायकोला. ते डबल काय
मानसी तू तिकडची राहा, तू ते साईडला राहा, त्यांना राहा, तू ते साईडला राहा.
ती कमरेशी
ए खाली जाऊ नको.
तू राहू दे, तुझा आवाज नको. जा बाबा, खेळ जा, खेळ जा, जा खेळ जा.
खेळ जा बाई, बाबू खेळ जा.
हा बस बस. घे. पहिले फक्त एंट्री जाईल ना, फक्त बोलायचं काय नाही ना, मुका मुका आहे ना.
ए तुम्ही नको, तुम्ही नको, बाहेर जा, बाहेर जा. ए बाहेर जा ना तुम्ही. बाई केला का पोपटी?
यो यो.
हो टिकला.
घालवली.
तू मधीन मधीन कला येते. त्यांची ब्लॉग चालू आहे ना.
समज दिसतंय तुला तिकडे स्टॉप पर्यंत. ला ला ला. तिकडे मागे जा.
ए चल आपण खेळूया.
ए तुम्ही मध्ये पण नको.
थोडीशी जा, थोडीशी जा, जा खेळ जा. मग तिथं राहा, तिथं राहा, तिथं राहा. घे यार, येऊ घे.
अजून पोपटीचं गाणी टाका सगळं.
टाकते टाकते, 2 सेकंदाचं काम आहे मावशी, मी करतो.
ओय मी तू नको येऊ.
क्लिअर येते ना? मी दिसते ना गोरा?
गेल्यावर दिसते ना गोरा.
घे.
हो पाहिजे.
हा तुझा न्यूटा आला बघ.
येऊन उठा.
का? का जमना आहे पण मला.
घे लवकर. घे.
हा. बस तावरच होता, मग नंतर किचनचा होता.
सॉन्ग आहे येईल ना पुढं? चालू तर काय नको, ते तिकडे नको करू. इथून चालू कर. ए मध्ये नको येऊ. मी इथून येऊ ना, एक मिनिट, एक मिनिट, चालू नको करू. मी इथून येऊ ना असा आणि इथे शिरव ना आणि नंतर बोलू साथी तूने ये क्या किया.
हम्म. हा.
तू इकडे, मी इकडे हात करेल तेव्हा तू इकडे कॅमेरा मारशील, बरोबर? म्हणजे स्टॉप. ओके, साईडला चालू केलीस, चालू कर.
बाय.
शिया.
हा, स्टार्ट करू.
ग बसा. हा. का?
म्युझिक हा.
माशी अशी हे दाखव तिकडं. हा, आता काय करायला लागला एवढे?
संपली. हा. मी असं स्टार्ट करतो.
हा, कर.
एक, दोन, तीन.
माझी बघते, माझी माझी माझ्या प्रेमात पडणार आहेत.
मला का बोलत होती.
हा. बस. हा, आता साथिया ये तूने क्या किया.
अजून एक म्युझिक.
नाही नाही नाही, राहू दे, राहू दे.
अजून एक लाला ला.
आई आई, विषय काय झाला माहिती आहे का? मी इथून घेशील ना.
एवढा जास्त पसारा आणि हे व्हिडिओ काढतात.
अच्छा, बरोबर.
ओके, आता ही
स्टार्ट करतो.
हा
एक, दोन, तीन.
हा.
शूटिंगसाठी घेते आपल्याला माणूस तिकडचा. हा, जा आता तू तिकडशी ये.
झाला.
मी येऊन काय करू?
तू तिकडशी ये फक्त आणि इथे शुभी राहा, नंतर तुला मी सांगते.
एवढाच ना, मग ते पुरं इथं वहिनी आले.
मी बोलेल ना साथ ये तूने क्या किया, ती सांगेल मैं नहीं किया तुमसे तुम्हारा इंतजार.
हा हा. तरच तुमचीच जेवायची ना, याची नाही ना जेवायची. लास्टला भांडी कसाची जेवायची तेवढाच ना.
हा हा, हो, घशीन घशीन. हा, ठीक आहे. चालू कर बोल.
ए साथियास, उधर से हटो.
ए उठा. Retake retake retake. ए
ए साक्षी,
बाय साईडला.
उधर से हटो.
हा, तू नाही.
हा, एक, दोन, तीन, स्टार्ट.
साथिया थांब.
थांबव का नको?
म्हणजे ते आता येईल ना.
मग आता आलतीच ना ती, तशीच तर होती.
हा, मग ये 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 इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये, इथून ये.
डबल डबल करतात.
नाही नाही, इथून इथून ये, इथून ये, इथून ये.
ही तिसरी बॉल.
पहिले मग नंतर मग इकडं मार. हा, ये तूने क्या किया, मी इकडं मारेल ना. हा, इथे ये.
हा.
मी आता जेतावा त्यांची घेतलेली.
हा हा हा, चालू जवळ येतो, कर चालू ये.
क्या आता?
आता मामीला काहीतरी असं करत आहे ना.
थांब थांब थांब. हा, तू तू अशी.
तुम्हाला बॅग ठेवायची आहे काहीतरी.
हा हा, बॅग ठेवते मी आता.
सगळा ठेव.
आणि इथे ठेवते सगळा काय. हा, हे चालू कर, तू माझ्याकडे बघ. हा, स्टॉप कर. आता तिला सांग, ती बोलेल ना मैंने किया.
हा.
थांब, होईल, मागं होईल, मागं होईल, मागं होईल, मागं होईल.
हे बघा, असं बोट करा, नंतरला असं करा.
हा, बॅग ठेवताना घे फक्त.
हा, बॅग ठेवताना झाली.
दुरुशीच जा, दुरुशीच.
नाही, कट झाला तो.
हा, पण करू घे, चल, काय होते बघू.
आता मग त्या माग गेला ना, ये ये याच्यान गेलो.
तुला बोलायचं नंतर मैंने किया है. हा, मग चालू कर ना तो बॅग. बॅग ठेवायच्या याच्यात येईल ना.
यांचं काही चालू आहे बघा.
थोडीशी ना घे.
म्हणूनच तर मी जास्त बोलते तुला.
हा, मग घ्यायचं, तिला सांग मग. एक व्हिडिओ झाला मग.
ते दोन कट करायचं.
कशी करशील ते आता मला नाही माहिती.
एक काम करा, आपण व्हिडिओ कशी घेतो तशी व्हिडिओ घ्या, कट.
इथे इथे राहा.
एक शूट.
हा, बघ इकडं.
स्टार्ट करू.
हा, स्टॉप.
आता वहिनीला बोलायचं.
आता तू बोल, मैंने किया तुम्हारा.
असं बोट करायचं.
तो गाणी असेल ना, तो बोल माझ्याकडे बघ ना, समजलेस?
पाठ नाही.
गाणी ऐकव तिला तो वर्षी.
स्टार्ट करू.
हिच्याकडे घे. हा, बोल. मैंने किया. ओके, चष्मा घातली ना.
ठीक है बाबू.
भांडी घासते मामा.
असं एक एक असं असं काम कसे आले ते.
बा गाईज बघा, ही वाट लावून ठेवली.
स्टार्ट करू. हा, घास तू घास.
मी बोलायला इतना करो ना मुझसे प्यार.
हा, स्टार्ट करू.
हा, इतना करो ना मुझसे प्यार, इतना करो. बस बघ,
हो. मामा, झाली व्हिडिओ.
कॉमन मध्ये सगळं समजलीस काय? मस्तपैकी मटा ही अंडा कारी आहे. आई यांच्या कोंबडीने आज कवट दिला म्हणजे कवट खातोय. यांच्या कोंबडीने आणला तिथं मटन मटन मटन.
काय इथूनच भरून टाक.
बाय काय मना वारजवाला
दादाला अंडे दे.
नाही, तिकडे तिकडे.
येऊ फंटूस आला.
घे मित्रांश. तो ब्लॉग करतोय.
हे पोरांनो, व्यवस्थित जेवण बिवण खाला नाही हा? काय ते मग ते नाही लागला तर काय सांगा, मी आणते अजून.
काय ग बाय? यांना सांगते परत जातील घेऊन येते.
हा.
दादा.
काय बोल.
जेवल्यावर आलो खाली विसरायला सगळ्यांना, आधी ना आलो.
नाही म्हणजे काय कमी पडला सांगा हो, देते मी आणून.
कल्पे आता.
कोण आहे आता?
तो व्हिडिओ घेतोय.
माझ्याच हाऊस.
नळी आहे बोकडाची आणि मस्तपैकी हा निवांत पण.
यो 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 तुम्हाला काय नलीवाला.
कोणी तुम्ही आम्हाला टाकतो.
चला जेवायला बसतात मस्तपैकी. नमस्कार. इकडे आईस्क्रीम. आम्ही निघलो आणि भांडणं चालू आहे तिथेशी गाईज. पाहू शकता गोंगाट चालू आहे गाईज. निघलो ना आम्ही. काय झाला गाईज, पाहू शकता तुम्ही राडा. साईडला बा.